गडागडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. तुझ्या साठी मावळे मर्द मराठे खडे. बायला माझ्या नांद पाण्याचा गो बायला माझ्या नांद पाण्याचा, बायला माझ्या नांद पाण्याचा ग बायला माझ्या नांद. अर्धी कच्ची मी कैरीची फोड, जरा आंबट जराशी गोड. ए फिरता फिरता तंद्रीत हरवले मी गर्दीत, कुणी मेल्यान मारला ग पटवा. माग माग माझ्या येऊ नका, भलत सलट मागू नका, भलत सलट मागू.
मूर पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ मूर संचलित श्री काळेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मूर आयोजित शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त इथे उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत.
या कार्यक्रमासाठी रंगमंच उद्घाटनासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय सुरेशजी नारकर, उपाध्यक्ष सौ भक्ती कोलते, सचिव श्रीयुत अण्णा कोल अनंत कोलते अर्थात अण्णा कोलते, खजिनदार श्रीयुत भास्कर सुतार, सहसचिव श्रीयुत दीपक सुर्वे यांनी मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करतो. सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत. विद्यालयाच्या वतीने मी सर्व मान्यवरांचे, संस्था पदाधिकारी आणि सदस्य यांचे हार्दिक स्वागत करतो. संस्थेचे अध्यक्ष मान्य सुरेशजी नारकर या ठिकाणी श्रीफळ वाढवून आजच्या या रंगमंचाचं उद्घाटन करत आहेत. धन्यवाद, आभार.
शिक्षणाच्या मांगल्याची,
संगीताच्या सप्तसुरांची,
नृत्य नाट्य आणि कलागुणांची,
चैतन्यभूमी ही शिवरायांची,
जिथं मांगल्याचं लेणं आहे
तिथंच तुमच्यासारख्या
गुलाबापरी व्यक्तींचं आम्ही निवेदिका आरती,
मी स्मिता
आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत.
आमचे पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. मुकू बघतोय चांगला. आमचे पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला. गळ्यात त्याच्या घातल्या मला, मम्मीने बाप्पाला मोदक दिला. गळ्यात त्याच्या घातल्या मला, मम्मीने बाप्पाला मोदक दिला. उंदीर मामा नाही दिला. आमचे पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा, अरे बाप रे बाप. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा, अरे बाप रे बाप. भीती नाही वाटत त्याला. आमचे पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला.
आज उगवला सूर्य नभी, आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा, आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. सादर करीत आहोत इयत्ता अकरावीच्या मुली.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.
जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात रे झडू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. काळा तुझ्या साथी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
गाण्याचे बोल आहेत आई तुझा डोंगर किती सुंदर.
आई एकवीरा माऊली झाली कोल्यांची सावली, आम्हा कोलीवाल्यांच्या हाकला धावत आईली. एकविरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उंगावला. एकविरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उंगावला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. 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 तुला सांगतय गो एकवीरा, तुझा भगत आहे मी हरा. तुला सांगतय गो एकवीरा, तुझा भगत आहे मी हरा. तुम्ही भल्या पहाटे उठून तिची मनोभावे पूजा करा. तुम्ही भल्या पहाटे उठून तिची मनोभावे पूजा करा. बसली कारले डोंगरावर तिची नजर भक्तावर. बसली कारले डोंगरावर तिची नजर भक्तावर. जमलाई गो सारा कोलीवारा तुझी ओटी भरावला. हे जमलाई गो सारा कोलीवारा तुझी ओटी भरावला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. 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 तिला पायात जोडवी करा, तिला पायात पैजण करा, तिला पायात जोडवी करा, तिला पायात पैजण करा. त्या कासर दादाला बोलून तिच्या या हाती बांगड्या भरा. त्या कासर दादाला बोलून तिच्या या हाती बांगड्या भरा. तिला नैवेद्य दाऊ डोळ भरून पाहू. तिला नैवेद्य दाऊ डोळ भरून पाहू. भक्त जना हो मंदिर हिचा जागर करावला. हे भक्त जना हो मंदिर हिचा करावला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
चला हवा येऊ द्या आणि जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
तेजस रायबाकर यांच्याकडून पाचशे एक रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे.
ज्वानी ऐन भरात आले मस्त अंगुरी रात प्याले, मदनाची रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा, गुलजार नार देखणी नखरेल चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया, फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया, फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीन मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया, फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा.
लाडाची तुमची मैना मला बघून लाजतोय आयना. फसले नाही कधी कोणा, किती जीवांची केली मी दैना. अर्धी कच्ची मी कैरीची फोड, जरा आंबट जराशी गोड. ए फिरता फिरता तंद्रीत हरवले मी गर्दीत, कुणी मेल्यान मारला ग पटवा. आधी जाऊन हो आधी जाऊन पोलीस बोलवा, आधी जाऊन पोलीस बोलवा, मग खुशाल पतंग उडवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा ना.
शौकीनांचा मेळा भरला, जीव जीवाला सह भिडला, डावा डोळा लवू लागला, लवू लागला, लवू लागला. सोडा राया, सोडा सोडा राया हा नाद खुळा, सोडा सोडा राया हा नाद खुळा, बुगडीचा हा बुगडीचा हा चोळीचा हा नाद खुळा, नाद खुळा, सोडा सोडा. सोडा सोडा राया हा नाद खुळा, सोडा सोडा राया हा नाद खुळा.
जुळा सोडा सोडा. सोडा दादा सोडा हा नाद खुळा, सोडा अण्णा सोडा हा नाद खुळा.
हे पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला राडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा होय बैल जोडा. ए हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा होय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा होय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात केला राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला राडा. राजशाही थाटात बैल आमचा जगतोया.
विठ्ठलावरचे निस्सीम प्रेम व्यक्त करणारा वारकरी संप्रदाय येत आहे आपल्यासमोर आणि सादर करते आहेत आमचे इयत्ता दहावीचे विद्यार्थी.
भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली. धीवरेचे तिरी निज सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली. युगे युगे विटेवरी शोभे कर कटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
माझी विठाई लागो डोळा लागो देई सावराया आणि पामरा. माझी विठाई होई बाप कधी आई सावराया आणि पामरा. ओ पांडुरंग पांडुरंग ओ पांडुरंग, गंध ललाटी कस्तुरी, गळा गुंफुनी मंजिरी, वैकुंठाचा स्वामी हरियाला हा पंढरी, सावळा हा माझा राजा आला, गजर झाला हरी.
बायला माझ्या नांद पाण्याचा गो, बायला माझ्या नांद पाण्याचा, नांद पाण्याचा न उचलीला हंडा गो, नांद पाण्याचा न उचलीला हंडा, उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला. गावाच्या बावीचा पाणी हा हंडा गो, गावाच्या बावीचा पाणी हा हंडा. न कसा मी भरू हा पाण्याचा हंडा गो, कसा मी भरू हा पाण्याचा हंडा.
टाकीला पर्यान भरीला हंडा गो, टाकीला पर्यान भरीला हंडा. पाण्याचा हंडा मला जरलई झाला गो, पाण्याचा हंडा मला जरलई झाला. दादा हात लाव रे हंड्याला, लचक भरल माझ्या कमराला. उचलीला हंडान निघाली घरी ग, उचलीला हंडान निघाली घरी. रस्त्याला दाटी झाली पोरांची भारी ग, रस्त्याला दाटी झाली पोरांची भारी. न पोरांनी बाळीची मस्करी केली ग, पोरांनी बाळीची मस्करी केली.
पोरी हळू चाल ग रस्त्याला, ठेच लागल तुझ्या पायाला.
मूर पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ मूर यांच्या वतीने कैलासवासी वंदनाताई रघुनाथ कोलते यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पाचल केंद्रात प्रथम येण्याच्या येणाऱ्या विद्यार्थ्यास पारितोषिक दिलं जातं. या वर्षीचा या पारितोषिकाचा मानकरी आहे संस्कार रामजी आपटे, आपल्याच गावचा आहे, पण सध्या सरस्वती विद्या मंदिर पाचल या ठिकाणी इयत्ता दहावीला शिकवत होता आणि सध्या पुणे या ठिकाणी अकरावी सायन्स करतोय. सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्के इतके गुण मिळवून तो विद्यार्थी पाचल केंद्रात प्रथम आलेला आहे. त्याचे वडील या ठिकाणी, आई आणि वडील या ठिकाणी आले आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी हे पारितोषिक घेण्यासाठी मंचावर यावं. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्याचं अभिनंदन करूयात. संस्कार रामजी आपटे.
सरस्वती विद्या मंदिर पाचल, पाचल केंद्रात इयत्ता दहावीला प्रथम, सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण. त्याचे वडील रामजी आकटे हे आपल्या श्री काळेश्वर विद्यालय मूरचे माजी विद्यार्थी आहेत. तसेच मूर पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ मूर यांच्या वतीनं कैलासवासी नामदेव सखाराम गांगड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इयत्ता दहावीला पाचल केंद्रात द्वितीय येणाऱ्या विद्यार्थ्याला बक्षीस दिलं जातं. हे पारितोषिक पटकावलेलं आहे कुमारी श्रेया मंगेश सुर्वे, शहाण्णव टक्के गुण मिळवून ही केंद्रात दुसरी आलेली आहे. संस्थेच्या उपाध्यक्षा सौ भक्ती कोलते यांना विनंती करतो की हे पारितोषिक तिनं त्यांना प्रदान करावं. संस्थेच्या उपाध्यक्षा सौ भक्ती कोलते हे बक्षीस हे पारितोषिक प्रदान करत आहेत. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात जोरदार अभिनंदन करूयात.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत या सुंदर अशा सादरीकरणासाठी.